Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
श्री संत ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखी महामार्गावरील भंडी शेगाव येथील श्रीमंत बाजीराव पेशवे विहीर परिसरात विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जगद्गुरू तुकाराम महाराज यांचे 10वे वंशज हरिभक्त पारायण शिवाजी महाराज मोरे हे उपस्थित होते. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे अशा प्रकारचा वृक्ष लागवडीचा संदेश दिला. त्याचप्रमाणे वृक्षांचं महत्त्व त्यांनी त्यांच्या अभंगातून वर्णन केलंय. झाडे ही मानवाच्या जगण्याची सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. या झाडांमुळे प्राणी, पक्षी, मानव आज जिवंत आहेत. आपण कोरोना काळात ऑक्सिजनचं महत्त्व ओळखलंय. या पुढील काळात प्रत्येकानं वृक्ष लागवड केलीच पाहिजे असं मत या कार्यक्रमाचे अध्यक्ष हरिभक्त पारायण शिवाजी महाराज मोरे यांनी व्यक्त केलंय. श्रीमंत बाजीराव पेशवे विहीर ही 1800च्या दशकात बाजीराव पेशवे यांनी बांधली असून अतिशय रेखीव अशा पद्धतीची ही विहीर आहे. त्याचप्रमाणे या विहिरीची निर्मिती बारव या प्रकारात मोडत असून या विहिरीचा स्वतंत्र असा 28 गुंठे उतार आहे. या विहिरीवरील दगड काही अंशी चोरीस गेले असून लवकरच नवीन दगड आणून सर्वांच्या सहभागातून विहिरीस पहिल्यासारखं रूप देणार असल्याची माहिती कॅप्टन शामराव लोकरे अभ्यासिकेचे अध्यक्ष डॉक्टर श्रीधर यलमार यांनी दिली आहे. श्रीमंत बाजीराव पेशवे विहीर ही अत्यंत पुरातन विहीर असून या परिसराचं सुशोभीकरण खूप महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे या परिसरातील सर्वच नागरिकांनी या वृक्षांची जबाबदारी घेतली पाहिजे. वृक्ष लागवड ही चळवळ झाली पाहिजे. वृक्ष असल्यानं आपले आरोग्य चांगले राहते, निरोगी राहते, मन प्रसन्न राहते आणि वृक्ष ही जगण्याची प्रेरणा देतात. त्यामुळे प्रत्येकानं घरासमोर तुळशी वृंदावनाबरोबरच किमान 5 वृक्ष लावले पाहिजेत असं मत पंढरपूरचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर एकनाथ बोधले यांनी व्यक्त केलंय. यावेळी विहीर परिसरात लोखंडी जाळीचं कंपाऊंड तयार करून देण्याचं आश्वासन शेतकरी संघटनेचे नेते तानाजी बागल यांनी दिले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर अनिल कंडरे यांनी केले तर आभार उपसरपंच विजय पाटील यांनी मानले. कार्यक्रमास उपविभागीय अधिकारी सचिन इथापे, तहसीलदार सचिन लंगोटे, गटविकास अधिकारी सुशील संसारे, उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक महेश सुडके, मुंबई येथील उद्योजक वृक्षमित्र अजित कंडरे, अक्कलकोटचे प्रशासनाधिकारी शाहू सतपाल, भास्कर ननवरे, पंढरपूरचे त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर अरुण मेनकुदळे, पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शिरीष हुंबे, जिल्हा हिवताप अधिकारी विजय बागल, बंडीगिरी महाराज अन्नदान ट्रस्टचे वामन यलमार, संतोष करचे, चंद्रशेखर कोळवले, गणेश ग्रामविकास अधिकारी जी. बी. नरसाळे, पंचायत समितीचे माजी सभापती शिवाजीराव कोळवले, संजय रणखांबे, जगन ननवरे, जैनुद्दीन मुलाणी, महेंद्र एलपले, राघू कवडे, मारुती गिड्डे, संतोष ननवरे, विश्वास सुरवसे, मंगेश ननवरे, साधना गिट्टे, शिवम ज्वेलर्सचे आबासाहेब बाबर, सोलापूर सोशल फाउंडेशन, ग्रामस्थ, भजनी मंडळ, श्रीनाथ विद्यालयातील विद्यार्थी, कोहिनूर वेलनेस ग्रुपचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी प्रशांत माळवदे, पंढरपूर. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.